Maharashtra vidhansabha निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने अत्यंत धक्कादायक निकाल लागला आहे. राज्यातील बड्या नेत्यांचा या निवडणुकीत पराभव झाला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि काँग्रेसचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा मानल्या जाणाऱ्या बाळासाहेब थोरात यांचा पराभव झाला आहे. आठ वेळा जिंकल्यानंतर नवव्या निवडणुकीत बाळासाहेब थोरात पराभूत झाले आहेत. थोरात हे काँग्रेसचे दिग्गज नेते आहेत. maharashtraत त्यांना काँग्रेसमध्ये वरिष्ठ नेत्यांच्या पंक्तीत स्थान दिले जाते. याच कारणामुळे राज्यात महाविकास आघाडीला बहुमत मिळालेच तर बाळासाहेब थोरात हे मुख्यमंत्रीपदाच्या प्रमुख दावेदारांपैकी एक मानले जात आहेत. मात्र मतमोजणीच्या पहिल्याच कलात बाळासाहेब थोरात हे पिछाडीवर होते. बाळासाहेब थोरातांचा एका नवख्या तरुणाने दारुण पराभव केला आहे. पहिल्यांदाच निवडणूक लढवणारा अमोल खताळ यावेळी जायंट किलर ठरला. अमोल खताळ यांनी थोरातांच्या सत्तेला सुरुंग लावला. अशातच आता पराभूत उमेदवारांची यादी समोर आली आहे. तर संगमनेर काँग्रेस बाळासाहेब थोरात पराभूत झाले आहेत. कराड दक्षिण पृथ्वीराज चव्हाण पराभूत झाले आहेत. ब्रह्मपुरी विजय वडेट्टीवार पराभूत झाले आहेत. श्रीवर्धन अनिल नवगणे पराभूत झाले आहेत. कोपरी पाचपाखाडी ठाकरे गटाचे केदार दिघे पराभूत झाले आहेत. कागल समरजित सिंग घाटगे पराभूत झाले आहेत. परळी राजेसाहेब देशमुख पराभूत झाले आहेत. बारामती युगेंद्र पवार पराभूत झाले आहेत. माहीम अमित ठाकरे पराभूत झाले आहेत. अचलपूर बच्चू कडू पराभूत झाले आहेत. अमरावती सुनील देशमुख पराभूत झाले आहेत. लातूर धीरज देशमुख पराभूत झाले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.